हे घरी ट्राय करू नका तुम्ही,
हां
रिस्की आहे.
दुर्योधन कोण खाएगा क्या?
हां.
चार पाच दे, एखादा म्हैस झाला तर तिकडं. नलिनी काकूंचा मसाला
हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर.
राहिला तर गरम खाईल.
तर आम्ही आज बनवणार आहोत कौल फ्राय. हा यश चिकन धुवत आहात आपण.
कोण
इकडे आहे game changer Hrithik Patil.
Game changer म्हणजे घे तिकडं तिकडं.
तिकडं नाही मसाला बिसाला दाखव. मसाला
साधा मसाला लागला ना जरा.
चिकन सिक्स्टी फाय
नाही, तंदुरी आहे ह्यो. पण ह्यो सिक्स्टी फाय आहे. चिकन काय होतं ह्याच्यात पण सिक्स्टी फायमध्ये?
नलिनी काकूंचा येणार आहे.
नलिनी काकूंचा आहे.
नाही घ्या ना, घेणार का?
चला दोन झालेलं आहे.
येलत आहे येलत.
आहे तंदुरी मसाला आहे हा.
चिकन तंदुरी मसाला.
हां,
बोल ना टाक, तू उभा राहा.
अरे थांब, घरचा मसाला आणून दे आपला.
खुर्ची घे, खुर्ची घे. हं?
घरचा मसाला आमचा म्हणजे
नलिनी काकूंचा खर्च नाही.
हंदा हंदा हाटी या कुशलची का मीठ ना मसाला अंदा.
कुशल, नलिनी काकूंचा मीठ आणि मसाला घेऊन ये.
नल्ली
मसाला मसाला आपला
हा, नलिनी काकूंचा, नलिनी काकूंचा मीठ आणि मसाला
तो फो, यो फोडून ठेव, फोडून फोडून ठेव.
फोडतो नाही, एकदाच टाक नाही तर काय
दे.
नाही एकदाच नाही. हा
मग आता सांग, आठ वेळ सांगायला लागतं त्याला बघ.
हा,
कोणला जा
हा एक खुशाल याचा भाऊस.
नलिनी काकूंचा मठा
आपला साधा मसाला ना मीठ आण.
साधा ना, नलिनी काकूंचा.
आज काय बनवणार काय आज?
कौल फ्राय, कौल फ्राय, कौल फ्राय.
आ
त्यासाठी आम्ही आणलंय दोन किलो चिकन,
दोन के चिकन चौघात राडा होणार.
चौघात आधा आधा किलो.
हा, हात किलो
हा आहे आमचा दोन किलो चिकन.
चिकन
त्यामध्ये आम्ही टाकतो आता तंदुरी मसाला.
हां टाकून घ्या. थोड्या दातात सूर्या नाही संपलेत.
सुऱ्या वगैरे काही नाही आमच्याकडे. आणि हा आहे चिकन सिक्स्टी फाय मसाला.
सिक्स्टी फाय हलद वाटते, हलद
नाही, सिक्स्टी फाय असंच असतं.
असं असतं. तो पण टाक.
आणि हा आहे नळी नलिनी काकूंचा मसाला.
नलिनी काकूंचा. असू दे, असू दे, हसू नको, हसू नको. बोलण्यात बोलण्यात कर.
चालतंय बाबा.
ओके चला.
ओके, हा घरगुती मसाला ना.
हा घरगुती नाही, नलिनी काकूंचा. आणि हा थोडासा मीठ टाकतो मी. ओके,
चवीप्रमाणे
त्याचा तो चांगला मिश्रण करून घेतोय.
चाखायला पण लागतं.
ओके झालं. आता हा पूर्ण आम्ही
यस कसा करते तर दाखव.
अरे ब्लॉग येणार मग तुम्ही
येणार येणार
दोन दिवसांनी येईल काय
बघणार कसं बनवलं.
ना एके दिवसात, उद्या तर उद्या. कंडिशन नुसार
वेळ भेटला तर.
वेळ भेटत.
लाकडा काय आहेत?
लाकडाचा घे, ओला करू.
काकडांची घ्या जा भागी. गेलं हरी बाई आणि घेतलेल्या अरे होती ती हिचा
कोणते काय रे? ऐ काय रे,
चोरा.
हा कुठून घेतली?
काय घेतलेलंस?
ठाकरांच्या खाली आणल्या होत्या गेले हरी.
अकराच्या
एवढा चोर आहेस,
तर चला
करायला लागतो काहीतरी, नुसतंच मेहनत न होत, त्यासाठी काहीतरी मेहनत घ्यायला लागते.
चला आता आपण चाललोय.
फोडशील मग हानमट्या.
तुला लांब
तर आपण चालू करतो. बघा विटा लावतो.
विटा नाही वलबा.
वालबा
तो अजून पुढं इकडे घे थोडा विटा पुढे घे थोडासा.
बसली का गावला?
बसलाय इथं काहीतरी या टाक दगड बिगड.
काय तर विटा लाव जवळ का
योगी योगी योगी
थांब थांब थांब, दगड चिटको.
विटा जवळ की नाही तुझ्या? हा बघा ती चौथा मेंबर तेल घेऊन आलेला आहे.
हे पहिले मैता झालेला असायचे.
ढोसलाला
योगी
सध्या जाम तंगी आले,
कसली तंगी आली तुला.
लई कडकी आहे.
किती रुपये आलं?
काय देशील त्या द्या तुम्ही,
हा दिलदार आहे.
पण नाही दिलं तरी पण चालेल, पण मना पैसा द्या तुम्ही,
दिलदार दिलदार मनाचा माणूस.
यो टाको.
नाही तर मी जाते चालत घरा.
लाकडा
चल लाकडा चल,
चल
होय
थांब थांब, आम्ही येतो.
इथं थांब.
मी लक्ष ठेवतो.
बोलतात
शंभर टक्के
तर आम्ही लाकडा चाललेलो आहोत.
तुम्ही. अरे नाही खाला रे
नाही खाला रे बाबा, लय घाबरला तर काय
काय आई
वास आला. इकडे बसली नाही, चल
हो ठाकरांका चल. आम्हाला बोलू थोडी थोडी लाकडं द्या. ते बोलता ना बघा आई, ना बघा आई नका करू,
फ्लॅश बंद कर ना बघा ही
नाही दिला तर त्यांचा काढा काढू आपण. तसं नाही देत
खाली बघू कसं नाही.
Two hours later.
काहीच नाही बाहेर तर. अरे आम्हाला चार पाच लाकडं दे,
लाकडा दे.
चार पाच दे. एखादा म्हैस झाला तर तिकडं.
अरे नाही म्हणजे पण बोलशी विचारलं नाही.
विचारला नाही मग काय
चालणारी पाहिजे आम्हाला.
मग या जळती.
हा, सुकलेली ते जराशी
जलती ना. आम्हाला गणपतीने जाम मदत केलेली आहे लाकडं देऊन.
नेऊ नाही राग राग यावाचा गणपती
हा धर
घे रे हाती जराशी.
मला काय इस्तू पेट नाही. आता काय करायचं मनात टेन्शन आलाय
आम्ही चाललो आता घरा.
हे चंद्रबक
डोक्यात. तो तो लोकेशन मस्त आहे, पण हे कसं भेटेल?
पेटल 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 येस येतो पण पेटल.
हा मालींची साथ भरपूर आहे आपल्यासाठी.
औपचारिकता बाकी आहे आता फक्त.
माले आहेत म्हणून आपलं सर्व काही होतो.
होतोय. हा साईडला मी
त्या मोर त्याला अशा गुंडाला कर त्याचा
मोबाईल ठेवा तुझे, मोबाईल दे.
ये तू धडा पकड, मी मोडतो.
हा दे. वाव,
टाकू आता.
भरपूर मेहनत चालू आहे मुलांची, पण काय म्हणा समज नाही इस्तू पेटेल का नाही ती.
अरे नुसती
दोन मिनिटं पेटवलं राडे
इजून काय जमायचं नाही, पेटायला पाहिजे.
पेटायला पाहिजे ना अशी कंटिन्यू.
पेटवाला बांध घेतलाय
बांधलाय बंद.
बंद.
या मायता डोसला होता या
आता जाऊ नको, येऊ नेऊ कोण नेऊ.
धुरंधर इस्तू पेटवण्यात माहीर.
तेजस दादा माळी यांचं क्रीडांगणावर हार्दिक स्वागत.
घे तिकडचा इकडे जातो.
ग्राउंड क्रमांक दोन वरचा ताबा घ्यायचा आणि मच्छर भरपूर आहे मला तिकडे पडला
म्हणून पडलं इथं
इथं मच्छर ना आता इथं
आता नाही
चिकन आता
पिटलाय गावाचा
टाकतोय.
इकडे मी भरते बाहेर ला जमीन जमीन नाही लाकडं
<laughs>
टाक.
चालू तेल
तेल टाक.
चिकन टाक,
हाती टाकतोस काय?
नाटक चिकन
कौल फ्राय टाक.
दुर्योधन कडे टाकू.
दुर्योधन केला टाक पडते ते लो.
दुर्योधन.
इथे इथे पलते टाक. हा
हा
दुर्योधन
दुर्योधन
इकडे टाकते दुर्योधन इकडे होते.
व्हिडिओ ह्यो एक दुर्योधन.
तुझे काय बघ अजून काय बघ.
अजून नुसता मासाचा खोला. लई तेल झाला.
कौल फ्राय फायनल झालेला आहे,
सक्सेसफुल.
सक्सेसफुल.
आणि आमचे काय बोलतात दुर्योधन, आणि दुर्योधनांकडे आम्ही चाललेलो आहे सध्या पलटी मारायला.
हा बघा दुर्योधन
दुर्योधन दुर्योधनाला पलटी झालेला आहे दुर्योधन.
दुर्योधन हा बघा दुर्योधन. हम्म
वेकर दुर्योधन.
हा दुर्योधन
दुसरा दुर्योधन.
दुर्योधन थांब इकडे काय नाही बघा
थांब थांब थांब, इकडे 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 घेतो थांब.
हे नको दाखवू होत ना ते कुठे
हे दुर्योधनाला इकडे घेतो.
कुठं? हा इकडे का
दुर्योधना चांगला मार बसत नाही तिकडं.
इकडून बसा ना जास्त, इकडे आग जास्त आहे हो. हे आतमध्ये टाकाल
आग ढकललीस तर अजून आग बाहेर जाईल, म्हणून बाहेर काढलं.
कशी काय?
बस बस, तेल नको.
हे तेल नको जास्त.
अरे लय तेल झालाय. एकदाच खावायचं काय?
एकदाच.
ब- जेवायला बसल्यावर
हा बघा चिकन झालेलं आहे कौल फ्राय. खाताना बघा
हम्म.
दुर्योधन खाते बघ. चला राईस फोडलेला आहे, चिकन, चटणी और ये यश और
चटणी थंडा.
दुर्योधन.
ऋतिक पाटील,
माहीत चोखल्या
तेजस माली आणि मी. चला एवढा होता, दाखवला तुम्हाला.
ए, ही घे, ही घे पिरपिरी घे.
तुम्हाला लोकांना
घे फिरफिर टाक.
ही आहे पिरपिरी चटणी.
यो व्लॉग झाला बोलू. तुम्हाला काय कौल फ्राय बनवता यावाच काय सहजासहजी, हे हार्ड रेसिपी होती, त्याच्यामुळे हे घरी ट्राय करू नका तुम्ही,
झालेला आहे ब्लॉग. याची रेसिपी हार्डच आहे. हा.
दुर- दुर्योधन कोण खाएगा क्या?
रिस्की आहे.
हा. चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
मी पाठण खातो.
नाही केला हो तर नका करू, त्याच्यानं आम्ही काय सांगायचं आहे, तुमची इच्छा. चिकन फ्राय राईस.
साहेब का तू बरोबर.
चला काय ते बोल आता.
Bye bye.
हसू नका, हसणार नाही त्याचा.
अरे याचा डे केला.
मग बोल.
Bye bye. आता आम्ही खातो, तुम्ही उद्या बघा ब्लॉग.
नाही सुख नाही. लाईक अँड सबस्क्राईब सांग.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
यस
चॅनलचं नाव आहे
Bhavesh pedhavi.
Bhavesh.
Yes सांग जरा काहीतरी.
माझे सध्या आता खाण्यात बिझी आहेत, त्यांना काय आता मध अडथळा आणू नका.
चला thank you.